विनंती करण्याचं जे कारण आहे तेही तुम्हाला या माध्यमातून सांगते की 2019ला ज्या वेळेला पक्षाने आम्हाला आदेश दिला की आज या ठिकाणी तुम्हाला थांबावं लागतं, तुम्हाला आज या ठिकाणी थांबावं लागेल, त्या ठिकाणी आम्ही तो निर्णय घेतला की पक्षाने जे आदेश आपल्याला 12 पासून दिलेत ते आपण 19 पर्यंत मान्य केले पाहिजेत. प्रत्येक वेळेला आपल्याला संधी मिळेल अशी त्याच्यात शक्यता नसते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबलो. पण आज 5 वर्षानंतर जेव्हा 2024 हे आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले आहे आणि ज्या माध्यमातून आम्ही 14 ते 19 काम केलं होतं, त्याच्यानंतर आता जेव्हा मी एक सर्वसाधारण नागरिक म्हणून जेव्हा 105 गावांमध्ये भेटी दिल्या, त्याच्यानंतर लक्षात असं आलं की सामान्य लोकांचं या भागामध्ये काम करणारे आम्ही परत काम करावं अशी जी लोकभावना जी तयार झालेली आहे त्या लोकभावनेचा मान सन्मान करत आम्ही आज खरं तर ही प्रेस या ठिकाणी बोलवलेली आहे. आणि 2024 आम्ही ज्या ठिकाणी थांबलो त्याच ठिकाणी आजही आहोत, अजूनही त्याच ठिकाणी थांबलेलो. येणाऱ्या काळामध्ये 2024 ची निवडणूक आम्ही लढवणारच आहोत या दृष्टीने आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आज जरी दिशा आम्हाला समोर स्पष्ट दिसत नसल्या, कालच्या ज्या काही घटना घडल्या त्याच्यानंतर मला असं वाटतं की आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो सगळा प्रवास मी तुमच्या समोर ठेवलेला आहे. आतापर्यंतचे जे घडलेल्या घटना आहे त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये काय स्थिती राहील याच्याबद्दल कदाचित मी आज एक राजकारणी म्हणून तुम्हाला याच्यामध्ये काही सांगू शकणार नाही, पण मी माझं जे मत आहे ते या ठिकाणी व्यक्त करू इच्छिते की मी 2024 ची निवडणूक सामोरे जाणार आहे, पूर्ण ताकदीने सामोरे जाणार आहे. लोकांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्यासाठी एक जो मंच आम्हाला मिळाला होता त्या मंचाच्या माध्यमातून परत एकदा हे सगळे प्रश्न मला मांडता यावे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाची जे काही सेवा मला करता येईल ती विजन बेस्ड सेवा करता यावी या अनुषंगाने मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. 2024ला सामोरे जात असताना मी एक विजन घेऊन या कार्यक्षेत्रामध्ये परत उतरण्याचं ठरवलेलं आहे. ज्या विजनमध्ये सगळ्यात पहिला माझा विजन असणार आहे तो आहे 21 TMC मांजराचं जे 21 TMC मराठवाड्याचं जे पाणी आहे त्यातलं 5 TMC किंबहुना कमीत कमी प्रमाणात जरी असलं तरी 3 TMC पाणी हे मांजरा धरणामध्ये यावं हे माझा पहिला एजेंडावरचा विषय असणार आहे. दुसरा, या भागामध्ये माझ्या कार्यक्षेत्रामध्ये केज विधानसभा मतदारसंघामध्ये एकही MIDC कार्यान्वित नाही, तर ते MIDC येणाऱ्या काळामध्ये कार्यान्वित व्हावी या अनुषंगाने मी येणाऱ्या काळामध्ये पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि तोच माझ्या एजेंडावरचा विषय राहणार आहे. रोजगार निर्मितीसाठी मी ऑलरेडी गोपीनाथरावजी मुंडे मागासवर्गीय सूतगिरणीच्या माध्यमातून एक पाऊल पुढे ठेवलेलं आहे, जे की केज तालुक्यामध्ये आहे. पण माझ्या मतदारसंघामध्ये 3 तालुके आहेत, ज्याच्यामध्ये नेकनूरचा काही भाग आहे, केजचा काही भाग आहे आणि अंबाजोगाईचा काही भाग आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या तिन्ही भागामध्ये मला रोजगार निर्मितीसाठी जे काही पावलं सक्रिय पद्धतीने उचलता येतील त्या दृष्टीने मी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. या व्यतिरिक्त या छोट्याशा विजनला घेऊन अंबाजोगाई हा जिल्हा झाला पाहिजे या दृष्टीने प्रामाणिकपणे मी तुमच्या बरोबर सगळ्यांच्या बरोबर मिळून सकल काय नाव होतं त्या समितीचं आपलं, सकाळ नाही, आरा पटेल साहेब, आम्ही सगळे गेलो होतो, मुंबईला गेलो होतो,
अंबाजोगाई जिल्हा निर्मिती कृती.
हा कृती समिती. तर त्या कृती समितीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मी सक्षम पद्धतीने तो विषय सुद्धा मार्गी लावण्याचा पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. या सगळ्या विषयांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये 2024च्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी मी संगीता ठोंबरे म्हणून या ठिकाणी पूर्णपणे सज्ज झालेली आहे. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, सहकार्य आणि सूचना वेळोवेळी मला मिळाव्यात याच उद्देशाने आजची ही पत्रकार परिषद मी या ठिकाणी बोलवली.